नमस्कार मंडळी, श्री सेवागिरी हिंदकेसरी मैदान पुसेगाव दोन हजार चोवीस. बैलगाडी क्षेत्रातील खऱ्या अर्थानं पंढरी कुठले असेल तर आहे हे पुसेगावचं मैदान. तुम्ही इकडं पाहू शकता कितीतरी टेम्पो चारशे सात बरेचसे बैल देवाणघेवाण करण्यासाठी गोष्टी आलेत, हॉटेल व्यावसायिक आहेत आणि तिथं मैदान पाहू शकता. बघा थरार, बघा हा थरार पुसेगावात तुम्हाला दिसेल. लाखो माणसं, हजारो बैल आणि भरपूर काय असतं पुसेगावच्या मैदानात. आता हे मैदान तुम्ही तर बघतायत. तर मित्रांनो आता असंच तुम्ही माझ्यावर एक फेरफटका मारा, काही आपण त्याच्यामध्ये एडिट करायला नको, फेरफटका मारा, पब्लिकच्या रिॲक्शन काय आहे त्या बघूया या. तर तुम्ही बघू शकताय हे मैदान अशा पद्धतीनं चालतं.
दादा
Thank you thank you.
Photo काढायचा
बरं काढा फोटो काढा. कुठलं गाव?
आहे. कोकणातून आलोय.
अरे वा, कोकणात कुठं?
कोकणात मानगाव माहिती आहे? मानगाव.
बरं बरं, हां ठीक आहे का, हां हां ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, दाखवा.
मी पण व्हिडिओ बनवतो, तुम्हाला टेकमध्ये घेतो. टेक घे, एक फोटो घे आणि नंतर टेक घे.
हां ठीक आहे, भेटू आपण भेटू आपण. व्हिडिओ चालू आहे इथं एक आमचा व्हिडिओ चालू आहे, त्याबद्दल त्याबद्दल भेटू नंतर व्हिडिओ तुम.
दोन मिनिट. ओके ओके ठीक आहे, मला वाटलं चालेल चालेल. हो चालेल चालेल, धन्यवाद दादा.
हां thank you. जे रिॲक्शन चालू आहेत. हां नमस्कार, तुम्ही पुढं जाऊ शकता, मी विनंती करतो. नमस्कार. कॅमेरा इकडे काय इकडे खूप अवघड अवघड असतं इथं एकंदरीत सगळ्या गोष्टी सर्वाय करणं, लक्ष ठेवावं लागतं मित्रांनो. बैलगाड्यात लक्ष खूप महत्वाची गोष्ट आहे. लक्ष विचलित झालं तर ती म्हणते ती का नाही, नजर हटी दुर्घटना घटी, असं आहे. हम्म आभार आहे बाबा, <laughs> thank you. हो अशा पद्धतीनं मैदान पाहू शकताय. म्हणजे ज्यावेळेस आम्ही मैदान शूट करतो त्यावेळेस सगळ्या गोष्टी बघा अशा असतात, कितीतरी लोक भेटतात, कितीतरी सगळ्या गोष्टी चालू असतात. असे भरपूर बैल तुम्हाला दिसतील इथं. या या सरा, एकच मिनिट, आपल्याला जायच्या मधून
मथुरन हे कुठं आहे हो?
मथुर तिकडे
लय लांब आहे.
तिकडे तर आपण पाहू शकता पाहू शकता आपण की अशा ज्यावेळेस बैलगाड्यात आपण जात असतो त्यावेळेस प्रत्येकाची वेगवेगळी गणित असतात आणि ती गणित आपण म्हणू गणित ती आपल्याला माहीत पडत नसतात, पण जी करत असतात त्यांना माहीत असतात.
नमस्कार.
नमस्कार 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 नमस्कार. कुठलं गाव? हा म्हणतोय वा. तर अशा पद्धतीनं व्हिडिओ एक वेगळ्या पद्धतीचा करूया. दरवेळेस मुलाखती वगैरे घेतो पण रिॲक्शन असं असते बघा, प्रत्येकाची एक वेगळीच वेगळी अशी हालचाल चालू असतो, वेगळं काहीतरी काय खायचं आहे, कोणाला काय काय गोष्टी करायच्या असतात, अशा भरपूर गोष्टी आहेत. या काय काय आपले भेटतात सबस्क्रायबर वगैरे. कुठलं गाव?
बिब्बी पाटण.
पाटणचं आहे या. Thank you. चला भेटतात लोक. आपण बैलगाड्यात काय कमवलेलं असतं तर हेच कमावलेलं असतं, लोक येऊन भेटतात, तर अशा गोष्टी असतात. हां बरोबर. काय कुठलं गाव? कुमठ्याच आहे. चला बकासूरला बघायला आलाय का? तर बघू शकता. चला आता हे हो लाईव्हमध्ये घेऊ का? <laughs> नाही जेवा. काय जेवताय?
या तुम्ही काय खाल बोला? भाकरी आहे, तांदळाच्या भाकरी आहेत.
<laughs> तांदळाच्या भाकरी का? कुठून आलाय?
मुंबई.
मुंबई का? एक घास खाऊन जातो.
नॉनव्हेज खाता का?
नाही नॉनव्हेज नाही, व्हेज एक खातो एक. किती वाजता आलेला?
सकाळी काल रात्री बाराला निघलो होतो घरून, सकाळी पोचलो आठला इथं.
हम्म हम्म आहे बैल आहे.
भैया मुलाखत द्या.
हम्म कुठून आलाय तुम्ही? कुठून कुठून? मुरबाड का? किती वाजता आलाय?
रात्री आम्ही बारा निघलेलो, सकाळी आम्ही ते सात वाजता पोहोचलो.
चालेल चालेल, जेवा. Thank you. हम्म हम्म काय बैलांना नाव आहे? बरं. हम्म नमस्ते, काय म्हणताय?
चालेल, ओके.
बरं ओके. कुठं? <laughs> चला बारामती.
राजा गेला कुठं?
नाही घरणिकीचा राजा नाही मला सापडत. थोडं प्रत्येकाला एक उत्सुकता असते. हा प्रत्येकाला एक उत्सुकता असते की बैल कुठं बांधले आहेत, मोठमोठे बैल. Thank you thank you. कुठलं गाव?
गाडी गाडी
गाडगेवाडी. Thank you. चला घरणिकीचा राजा तिकडं माहीत नाही मला. झालं का जेवण?
हम्म भेटो. हा बोला.
बैल खाली
ठीक आहे, येतो मी. येईन येईन येतो मी. हा चांगला बैल आहे. हा मुलाखत घेत नाहीये, एक आपलं एक फेरफटका मारतोय, ती दाखवतोय एक दिवस वेगळं. हा मुलाखत घेऊया आपण, मी येतो लगेच. मित्रांनो काय कायला काय कायला वाटतं की आम्ही मुलाखत आहे. काय म्हणताय बाकी?
तुमच्याकडेच.
बरं, जेवण झालं का? भरपूर गोष्टी रँडमली चालू असतात. निवांत बसलाय, बसू का मी बी? कसं कुठलं गाव?
लिंबू
सातारा लिंबू.
लिंबगव्याचं आहे. किती बैल आहेत?
नाही, आपले बघायला आलोय.
फक्त बघायला आहे का हो?
हो, सहज आपलं हाय प्रेम म्हणून बघायला आलोय.
<laughs> प्रेम आहे म्हणून होय. किती काय करता प्रोफेशनल?
शेती शेती
शेती. आपण म्हणतो काय ते डायलॉग आहे ना, कनिष्ठ नोकरी, मध्यम व्यवसाय आणि उत्कृष्ट शेती.
शेती शेती.
शेती शेतकऱ्याचाच खेळ आहे.
हो, बैलाची आवड आहे पहिल्यापासून म्हणून आलोय बघायला.
<laughs> चालेल चालेल आहे ना, चालेल चला. खूप साऱ्या बैलांचं निवांत बसलेलं असतात, आराम करत असतात, काय काहींचं नियोजन असतं. <laughs> गर्दीच्या एरियात नेत नाही तुम्हाला, कारण गर्दीच्या एरियात कसं आहे, गर्दीच्या शूट करणं पॉसिबल नसतं. काय पाणी घेताय का?
पाणी प्यायला.
पाणी.
हॅलो,
कस कस काय करताय आता?
<laughs> एक अनकट एक व्हिडिओ घेतोय, कारण लोकांना मैदानातलं कसं वातावरण असतं ती कळ सगळं.
हा
कारण काय होतं, आपण मुलाखती घेतो, काय गोष्टी तुम्ही पाणी देता, मग अशा अशा बऱ्याचशा गोष्टी असतात, मदत करता. पळला का?
हा नाही अजून.
पळाला का बैल? चालेल चालेल, नमस्कार नमस्कार. चालेल चला, आहे ऑल the best. बघा सराव दादा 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 पळालाय चांगला.
हो नमस्ते.
नमस्कार. काय बसली का?
नाही आता आणलाय.
हा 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 चालेल चालेल चला.
मधनं वाट काढत जावं लागतं. बैल आणखीन अशी असतात बरीचशी, म्हणजे आपण चालीरीती म्हणतो की कासरा वंडायचा नसतो किंवा काय नसतो, ही अशा काय काय गोष्टी असतात. आता या कासरा बांधलेला वंडायचा नसतो, काय गोष्टी आहेत म्हणजे त्या पाळाव्या लागतात. हां का हो कासरा वंडायचा नसतो ना? <laughs> काय लय पळतच आला, पळतच आला.
पळत आला म्हणजे मन मनच बरं.
हां नाही मुलाखत नाही, आपण तुम्हालाच भेटायला. पारवाडी कुठं आलं?
बोर
नसरा बोरमध्ये का? चालेल, ते तुम्हाला भेटायला होतं, बाकी काही नाही. हा बसल्याला हाक मारली म्हणून. नियोजन कसं आहे? बरं आहे ना? काय कधी आलाय? आताच याला बैल, आता बैल धरा वडून बैल बैलगाड्यात तुम्हाला अतिशय नमस्कार, इकडून येतो. ब बैलगाड्यात अतिशय प्रेमळ तुम्हाला माणसं भेटणार, तुम्हाला कोण पाणी देणार, कोण जेवण घेणार.
मला ओळखलं का तुम्ही?
<laughs> ओळखलं
कसं कुठं ओळखलं सांगा बरं?
नाही सांगा तुम्हीच, कारण आता क ब ब का बर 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 चालेल.
निलेश भोसले शिरंब्याचा, त्याच्यावर आपण कोरेगावच्या इथं बसलो होतो.
बैल आणलाय?
हे काय आपली बैल
बर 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 चालेल चालेल चालेल. बाकी झालं?
घ्या की जरा, घ्या की शूटिंग.
शूट नाही करत आज, रँडमली मैदानात काय असतं ती घेतोय, मुलाखती तर घेतोच. चांगलं नाही ओळखलं, आलं आलं लक्षात, आलं लक्षात नाही आलं लक्षात.
तुम्ही मला ओळखलंच नाही, कुठं बसलो होतो ती बी सांगू का आता?
म्हणजे आपण काय ह्याला बसलो होतो. हा नाही नाही आलो आता. ते ऐका की बाहेरसाठी नाही, एक रँडमली आलोय आपलं, तुम्हाला भेटाय ते होतंय आप ऑटोमॅटिकली शूट. चांगलं आहे. म्हणजे काय होतं कधी कधी मित्रांनो, मैदानात गेलं तर जेवणाचं खूप आभाळ असते, म्हणजे जेवण भेटेलच असं नाही, म्हणून असे काहीतरी काय तर thank you subscribe केलं म्हणतात का. क किती वाजता आलाय? एक घास घे,
साडेसात वाजता पोहोचलोय.
चांगला आहे हे. हा खातील काय पण खाते घेऊन जातो. नाही चला नंतर येतो मी, येतो येतो येतो. नंबर होय, नंबर डायल करतो. तरी आपण काय करतोय मित्रांनो, असं आड आड बाजूनं चालतोय. मैदानातनं चाललं तर प्रत्येकाला फोटो पाहिजे असतो, नंबर पाहिजे असतो, कोणाला मुलाखत त्यांची घ्यायची असते, सुचवत असतात. तेच प्रेम असतं, तेच कमवलेलं असतं.
काय म्हणताय? हा तरी विशेष कधी आलाय?
काय म्हणताय? काय नाही, सकाळी जा.
होय, कुठून
कालगाव विक्रम पहिला.
पळाला का भारत? बसला ना
नाही, आपलं छोटा भारत.
छोटा भारत आलं लक्षात. हो, तर मैदानात आपण असलो का नाही, मैदानात नेहमी आपण मुलाखती घेतो आणि प्रत्येक जो कोण विजेता असेल त्यांचं घेतो, पण सामान्य लोकांचं कसं असतं प्रतिक्रिया, कुठलाही मित्रांनो काय एडिटिंग नाही काय नाही, जसं पाहताय तसं मी मैदानात आहे, फक्त कॅमेरा माझ्या मागे चालतोय. नमस्कार नमस्कार नमस्कार. आलो, नाश्ता करून आलो. चला, नाही असू दे, चला. वेगवेगळे आपली गाडी एका साईडला लावलेली आहे. भरपूर साऱ्या गोष्टी असतात, भरपूर साऱ्या गोष्टी असतात, भरपूर साऱ्या गोष्टी असतात की अशा जर ग गर्दीतनं आपण ज्यावेळेस व्हिडिओ करतो त्यावेळेस काय होतं, काय काय लोकांच्या अपेक्षा असतात की ब प फोटो काढावं किंवा आपण अजून वेगळ्या पद्धतीनं मुलाखत घ्यावी, हे असतात. काय गोष्टी पॉसिबल होत्यात, काय गोष्टी नाही, पण ती मी प्रयत्न करतो भेटण्याचा. रँडमली तुम्हाला तेच सांगतोय, जसं आहे तसं घेऊया. काय काय लोक भेटतात, हात मिळवतात, खरं काय म्हणजे बैलगाड्यात हेच असतं बघा. बैल हो, नमस्कार नमस्कार. अशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी चालतात. चला
व्हिडिओ व्हिडिओ काढतो माहिती का?
मित्रांनो, थोड्या गाड्या येतात त्यामुळे थांबलोय. हो हो, नमस्कार नमस्कार. गाडी शेजारी, आता गाडी शेजारी जाऊया. चला चला, काय म्हणताय?
तुमचं राव तिकडे चॅनल बघतो राव आम्ही.
Thank you. कुठलं गाव?
वॉटर निंबाळकर मुंबईला असतो.
हा बरं, वा.
हां, मुंबईला शिर्केत आहे, बेजी शिर्के.
मुंबईला काय करता? वा, बीजी शिर्के, वा, चांगली गोष्ट आहे, चांगलं आहे. बैलगाड्याचा म्हणजे नाद आहे.
नाद आहे तर काय हो, दिल्लीला असल्यापासून नाद आहे.
या काढा शंभर टक्के.
सेल्फी काढूया का आपण?
Thank you, हा बरं आहे, घ्या काळजी.
धन्यवाद, भेटला तुम्ही.
<laughs>
सगळ्यांची इंटरव्ह्यू घेता तुम्ही.
हा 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 आलं क आपली गाडी लावलेली आहे, गाडी लावली इथं, गाडी कुठं आहे? तर मित्रांनो ह्या गोष्टी आपण करत असतो, लोक भेटत असतात, लोकांचं प्रेम असतं. बैल बरं या, कुठलं रे गाव?
बोलावडे
वा वा वा, काढा काढा,
तुला कॅमेरा गावणार नाही आता.
कॅमेरा गावणार नाही ना, काढा. अरे सेल्फी म्हणून काढता का? या या.
त्यांना ते काढाय त्यांना म्हणजे आपण.
हो का, माझ्यावर सेल्फी मलाच काढायचं का? बरं घ्या, ठीक आहे. माझ्यावर सेल्फी काढायला आणि मला मलाच काढायला लावलं, ही बरोबर आहे. अहो नमस्कार, कुठलं गाव?
गणेशवाडी किनी अध्यक्ष,
बर बर बर, नमस्कार नमस्कार.
आमच्या गावचे अध्यक्ष आहेत ना.
वा वा वा, चांगलं आहे.
नित्यनियमानं तुमच्या यूट्यूब चॅनलवर सबस्क्रायबर, व्ह्यूज जे काय असेल ह्यांचं असतं माहीत पाहिजे.
हां <laughs> हा का, हां हां,
सँडन यादव साहेब आहेत, हे फार मोठे यूट्यूब चॅनलवर आहेत माहीत पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यांचं नाव आहे, समजलं.
thank you thank you.
साहेब आपलं गाव कुठं?
माझं गाव कोरेगाव, शिरंबे शिरंबे शिरंबे.
कोरेगाव शिरडोनचे काय शिर शिरम्याचे साहेब आहेत, शिरम्याचे एक नंबर बरं का अध्यक्ष.
हां हां
शिरम्यामध्ये आमच्या गावची एक मुलगी सरपंच आहे.
बरं बरं, हां बरं बरं. रुपाली गायकवाड का? हो हो, thank you thank you. Gaikwad का भोसले? बरं बरं, भोसलेत भोसलेत, बरोबर, आलं लक्षात. आमचे मित्र त्या राहुल भोसले आमचे मित्र ते. चालेल.
मला माहित पाहिजे ह्यांच्या मित्र आहेत ती भारत देशातील सर्वात मोठ्या पैलवान आहेत रेसलिंगच्या, बरोबर
हा, त्यांना शिवछत्रपती अवॉर्ड भेटलाय.
समजलं साहेब?
हां <laughs> चालेल, thank you thank you.
सांगायचं जरूर आहे. अजून काय यांच्याबद्दल सांगू तुम्हाला? नाही साहेब, होय, तुमचं नाव जरा माहीत पडलं.
हा, माझं नाव संदीप यादव, सगळे सँडियन यादव का.
सँडन यादव म्हणतात.
हां
महाराष्ट्र जर तुम्हाला महाराष्ट्र देशामध्ये तर आहेच आहे, पण संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एक नंबरचा चॅनल आहे ते सँडन यादव आहे, समजलं.
हां,
आज तुम्हाला माहित पाहिजे यूट्यूब चॅनल जेवढे जेवढे यूट्यूब चॅनल जेवढे आहेत ना संघटना, त्यांचे अध्यक्ष आहेत ते, बरोबर.
thank you thank you. हां हाय अध्यक्ष.
अजून यांच्याबद्दल काय तुम्हाला माहिती सांगू सांगा.
नाही नाही नाही, असं हो चालेल.
येऊ साहेब अध्यक्ष एक बार.
Thank you thank you thank you. अध्यक्षपेक्षा तुमचं प्रेम मोठं आहे का?
नमस्कार,
नमस्कार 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 नमस्कार. कुठून आलंय?
आम्ही पंढरपूर.
पंढरपूर. वा वा, या.
हो,
बाकी निवांत ना?
काय नाही, निवांत.
चालेल, नमस्कार. चला नमस्कार. बाकी कुठलं गाव?
अलिबाग.
अरे अलिबागवरून आलाय, वा. एवढ्या लांब किती वाजता निघाला होता?
काल निघालो.
कॉल निघालो. चांगला आहे. कसं आहे मैदान? <laughs> बघ आता सेमी नंतर तर लय थरार येतं,
मैदानाचा काय विषय नसतो.
सेमीच आता बघ सगळंच मजा.
सगळे रती मारती असतात आणि मजा येणार. चला भेटू, चला thank you, चल भेटू. हा चला, हा चला. आपली गाडी इथं पुढे लावलेली दिसते. मथुर तिकडे, हा तिकडंच आहे.
मथुरची झाली गाडी?
होय, गट पास सरजा बरोबर आहे.
कोण आहे मथुर? झाली का?
हम्म.
आम्हाला लेट झाला.
हम्म. तर अशा गोष्टी आहेत. तर हा सिलसिला मित्रांनो चालूच शकतो. दिवसभर मैदानात ह्याच ॲक्टिव्हिटी असतात की भेटणं, बोलणं, चालणं, फोटो, नंबर एक्सचेंज, कोण प्रेमानं खायला देतं, कोण पाणी देतं, कोण म्हणतात बैलगाड्याने तुम्हाला काय दिलं, तर बैलगाडी क्षेत्राने हे दिलं आहे मित्रांनो. आणि हे मिळवण्यासाठी थोडंफार काम करतो, काही चुका बी होत असतील, मी नाही म्हणत मी बरोबर आहे, काही काही वेळेस मी चुकतही असेल तर त्या चुका तुम्ही पोटात घ्या, मी तुमचा आहे. आणि मला वाटतं आपण बैलगाडी क्षेत्र असंच चांगल्या रीतीनं जगभर नेऊया. बैलगाडी क्षेत्रात हा आनंद आहे. बैलगाडा क्षेत्रात रंग, रूप, जात, धर्म हे पाहिलं जात नाही, तर पाहिलं जातं बैल आणि त्याची भावना. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर मला सांगा काय आवडलं.